बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेचा अवमान केल्याची घटनेसंदर्भात येवल्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येऊन सदर घटनेचा सखोल तपास करून दोषींवर देशद्रो देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून सदर खटला फास्टट्रॅक कोर्टमध्ये चालवावा अशी मागणी यावेळी येवला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने करण्यात आली. यावेळी परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ येवला तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी तालुका संपर्क प्रमुख गुड्डू जावळे, तालुका अध्यक्ष मुकेश जावळे, मंगेश शिंदे, मुन्ना तांबोळी, संजय पगारे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जी झालेली घटना, त्या घटनेचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रिपाईच्या वतीने, आठवले साहेबांच्या गटाच्या वतीने आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि सदर घटनेची तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी आम्ही निश्चित या ठिकाणी व्यक्त करतो. संविधानाच्या बाबतीमध्ये कोणी जर असं केलं तर ह्या देशामध्ये कुठलाही नागरिक थांबणार नाही आणि म्हणून संविधानावरच असं का केलं जातं, म्हणून या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे का अशा व्यक्तीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर एक व्यक्ती सापडला असेल पण त्याच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पाठीमागचा असणारा मास्टर माइंडनेच हे सांगितल्यामुळं त्याच्या पाठीमागे शासनाने त्याच्यावरती कठोर पद्धतीचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे वेगळी शक्ती आहे ही शोधणं गरजेचं आहे. आणि म्हणून तर हे जर नाही झालं तर आम्ही येवला मतदारसंघामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन, उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभं केल्याशिवाय राहणार नाही.